जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आली असताना दादांच्या निधनामुळं दोन दिवस ही निवडणूक पुढे गेली. वास्तविक पाहता ही निवडणूक ठरलेल्या तारखेलाच व्हायला पाहिजे होती. त्याचा निकाल तुमच्या साक्षीने या सगळ्यांना बघायला मिळाला असता. आपल्या ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत मी तुम्हाला एक शब्द सांगतो, आईचं पत्र हरवलं आणि तेच मला सापडलं. ज्या आईनं या ठिकाणी पत्र पाठवलेलं होतं त्या पत्रामध्ये ती माय माऊली अशी विचारते आपल्या पुत्राला की बाबा तू एवढ्या संकटाच्या काळामध्ये तू आज ही निवडणूक लढवायला लागलायस, ही निवडणूक लढवत असताना तुझ्या पप्पांना तू विचारलास का? ही निवडणूक लढवत असताना तुझ्या मामा मामीला तू विचारलास का? ते बाळ सांगते त्या पत्रामध्ये आपल्या आईला, ही तीन लोक निशब्द झाल्यात. मी निवडणूक लढवू का न लढवू ही लोक मला सांगू शकत नाहीत, पण डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी निर्माण केलेल्या पलूस कडेगाव मतदारसंघातील आणि कुंडल जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व या माता भगिनींनी आई मला माझ्या वाट्यात घेतलंय, मला माझ्या पदरात घेतलंय आणि मला ही निवडणूक लावायला तुम्ही सांगितलेले आहे. ताईंच्या माघारी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण करायची आहे. प्रामाणिकपणाच्या वाटेला जात असताना डॉक्टर कदम साहेबांनी महेंद्रप्पांच्यावर संस्कार केले आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबावरती संस्कार केल्यानंतर आज अतिशय कमी वयामध्ये डेव्हलपमेंट कशी असावी त्या ऋषिकेश दादाकडून शिकायला पाहिजे. ऋषिकेश दादांच्या मामी आणि बाळासाहेबांच्या ह्या सुविधा पत्नी ह्यांनी बँकिंग क्षेत्राची परदेशातली पीएचडी केलेले आहेत. त्यांचा व्यवसाय, बाळासाहेबांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाला धरूनच तो व्यवसाय त्यांचा आहे. मी त्यांचं सगळं बघितलेलं आहे. बाळासाहेबांनी मला एकदा हेलिकॉप्टरमधून नेलतं. तुम्हाला मी एक सांगतो, मागं बोल नका, वहिनी साहेबांनी ह्या विभागामध्ये काम करत असताना दोन हजार एकोणीस ला पूर आला. ह्या वहिनी साहेबांचं सुद्धा अंपायर भयंकर मोठं आहे. ह्या ग्रामीण भागात काम करत असताना पुरामध्ये त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्या सगळ्यांना मदत केली. दुर्दैवाने आपली कर्नाची घटना घडली, सगळ्या महाराष्ट्रावरती दुःखाचा छाया आला. पलूस कडेगाव सांगली जिल्ह्यावरती सुद्धा हे सगळं दुःखाचं सावट पसरलं. पण आपल्या सगळ्या भागाला जर तरवून कुणी नेलं असेल तर ह्या कुटुंबानं आपल्याला नेलं. अशा कुटुंबामध्ये आज दादानी उमेदवार केली ही फक्त तुमच्या आशीर्वादामुळं. जे आईचं लेकरू हरवलं तेच आपल्याला आता इथं इलेक्शनच्या दरम्यान आपण सापडणार आहे. मातेला ते आपल्या चरणी त्यांचा गुलाल देत असताना पहिला गुलाल भारतीताईंच्या चरणावर आपण अर्पण करायचा आहे. मी तुम्हाला एक सांगतो, इलेक्शनच्या दरम्यान सात तारखेला इलेक्शन गेलेलं आहे. सात तारखेला सकाळी तुम्ही सगळ्यांनी, आम्ही पुरुष मंडळी बूथवर असतो, कमानीवर असतो, पण यावेळेला मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी त्यांना भाव असेल, आपला लेख असेल असं म्हणून सुवर्णाताईंना आणखी ऋषिकेश दादांना आपण सगळ्यांनी मदत यावेळेला केली पाहिजे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी तुम्हाला एक सांगतो की ताईंच्या पक्षामध्ये प्रचंड आपण सुद्धा विचार केला, या सगळ्यांनी मिळून म्हणजे आपण सगळ्यांनी मिळूनच त्यांना ही उमेदवारी दिल्या. ही उमेदवारी राहिलेल्या या चार पाच दिवसामध्ये काय वाटतं ते झाले तरी आपण वेळ काढूया. पाच सहा दिवस आपल्याकडे आपण बाकी आहे. प्रत्येक मतदारानं तळापर्यंत जाऊन आपण काम केलं पाहिजे. आपण गेल्या वर्षी इलेक्शन बघितलेलं आहे, ह्या इलेक्शनमध्ये कसल्याही परिस्थितीत गाफील राहता कामा नये. मित्रो, तुम्हाला मी एक सांगतो, आपण जर आता जर आपण एकदा जर चुकलो तर आयुष्यामध्ये जिल्हा परिषदला मोकल असं मी तुम्हाला यावर सांगतो. ही गोष्ट जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असल्यानंतर, जिल्हा परिषद आपला सदस्य असल्यानंतर तुम्हाला ह्या तुम्ही आता पलूसमधल्या किती आमच्या नगरात शेवगानी आमचं गाव फिरलं मला माहित नाही, पण आमचं गाव कसं ठेवलं आहे मॅडम की आम्ही हिंजवडी सिटी टाईप करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला कमी कालावधीमध्ये एवढं शक्य होत नाही. बऱ्याच वेळा आम्हाला बाळासाहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या वाटून नेलं, साहेबांच्या आशीर्वादानं आमचं गाव डेव्हलपमेंट सगळ्याच पार्टीच्या लोकांनी केलंय, एका कोणी केलं नाही असं आम्ही काही म्हणणार नाही. जसं जसं आम्हाला वेळ मिळत जाईल तसं तसं आम्ही सगळ्या डेव्हलपमेंट केलेले आहेत आणि तुमच्या आशीर्वादानं इथून पुढच्या काळात सुद्धा आम्हाला चांगली भरघोस मदत मिळेल. पण मला एकच म्हणायचं आहे की ज्या वेळेला मतदान झालेलं असते सकाळी संध्याकाळी पाच वाजता, तर माझं असं मत आहे की पुरुषांच्या पेक्षा माय माऊलींचं, आया बहिणींचं मतदान जास्त झालं पाहिजे आणि ते ऋषिकेश दादा आणि सुवर्णाताईला झालं पाहिजे. एवढीच मी या निमित्ताने तुम्हाला मी विनंती करतो. रात्र वैर्याची आहे, प्रामाणिकपणाने सगळं आपण करूया आणि ह्या बिन आईच्या लेकराला एक वेळा संधी देऊन बघूया. त्याचे कॅपिटल डोकं तुम्हाला मी एक सांगतो की दोन साखर कारखाना साहेबांनी पैसा मिळवायसाठी केलेला नाही.
पैशाचा विषय तर अजिबात नाहीये. हे बाळ जर निवडून आलं ना, तुम्हाला मी एक सांगतो की बाळा मामाच्या पावलावर पाऊल टाकी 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 तुम्हाला एवढी मदत होईल की डेव्हलपमेंट काय असती, निसर्ग कसा असतो, ही ह्या ऋषिकेश दादाकडून आपल्याला बघायला मिळेल. एक वेळा आम्ही म्हणतो, एक वेळा ह्या कुटुंबाला आपण जिल्हा परिषदमध्ये जाण्याची एक वेळा संधी देऊया. त्यानंतर तो काय डेव्हलपमेंट करेल की आपल्याला पुन्हा संधी ऑटोमॅटिक मिळत जाते. त्याला एवढं माझी कॉन्फिडन्स आहे, एवढा माझा आत्मविश्वास आहे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून देवासारखं सांगतो, भवानी मंडपात आपण सगळी मायमाऊली तू उभं राहिलूया. ह्या दादाला गावातून एवढी मतं देऊया की भारतीताईंना असंच वाटलं पाहिजे की आपलं कुटुंब आपण ज्या प्रामाणिक वाटानं नेलं ते कुटुंब आज यशस्वी होण्याच्या मार्गावर यशस्वी झालेलं आहे. जास्त वेळ न घेता मी तुम्हाला एक सांगतो की सात तारखेला सकाळी सगळ्यांनी एक दिवाळीसारखं लवकर उठून आंघोळ पाणी करून आवरून बूथवरती मतदानाच्या रांगा लावून टकाटक हाताच्या चित्रावर बटनावर शिक्का मारून माननीय ऋषिकेश दादा लाड यांना प्रचंड बहुमताने विजय करूया आणि सुवर्णताई संकपाळ पाटील यांना सुद्धा आपण प्रचंड बहुमताने विजय करूया. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.